नमस्ते ताई, खेळातून शिकूयाच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांना कागदाची घडी करून होडी म्हणजेच बोट बनवायला शिकवणार आहोत. या उपक्रमात मुले लहान स्नायूंच्या विकासाशी संबंधित खेळ खेळतील, म्हणजेच हाताच्या बोटांची मजबूती आणि ताकद वाढवणे. याचा उपयोग नंतर मुलांना हातांच्या बोटांशी संबंधित कृती करायला, जसे की लेखन, चित्रकला, शिल्पकला इत्यादी सहजपणे करण्यास मदत करेल. या उपक्रमासाठी प्रत्येक मुलाला एक जुना कागद किंवा वर्तमानपत्राचा एखादा कागद द्या. वर्गात मुलांबरोबर हा उपक्रम कसा घेता येईल ते बघूयात. ताई मुलांना आजच्या छानशा उपक्रमाविषयी सांगते की ते आज एक होडी बनवणार आहेत. त्यासाठी लागणारे चौकोनी आकाराचे घेतलेले कागद ताई मुलांना दाखवते. ताई स्वतः आधी करून दाखवेल आणि त्याप्रमाणे मुलांनीही ताईबरोबर होडी करायचे असल्याचे ताई मुलांना सांगते. त्यासाठी सर्व मुलांना एक एक चौकोनी कागदही देते. ताई सुरुवातीला कृती करत कागद अर्धा दुमडायला सांगते, नंतर पुन्हा अर्धा त्याचा दुमडायला सांगते. दुमडलेल्या कागदाचे तीन कोने एकत्र घेऊन मागच्या बाजूला कशा प्रकारे दुमडायचे हे दाखवते आणि मुलांनाही मदत करते. शेवटचा भाग दुसऱ्या बाजूला कसा तिरपा दुमडायचा ते दाखवते. सर्व बाजू दुमडून झाल्यावर चौकोन कशा प्रकारे उघडायचा आणि विरुद्ध बाजूने सपाट करायचा ते दाखवते. नंतर दुमडलेल्या त्रिकोणाच्या वरच्या टोकांना वेगळे करून बोट उघडायला दाखवते. होडीचा आकार नीट राहण्यासाठी होडीच्या कडेच्या बाजू कुठे दाबायच्या हेही दाखवते. होडी छान प्रकारे तयार झाल्यावर त्याविषयी मुलांशी नंतर गप्पाही मारते, जसे की होडी कुठे चालते वगैरे, आणि त्यानुसार होड्या पाण्यात मुले सोडतात. उपक्रम करताना मुले खूप आनंद घेतात आणि ताई मुलांच्या प्रयत्नांचे कौतुकही करते. तुम्ही सुद्धा मुलांबरोबर हा छानसा उपक्रम घ्या. उपक्रम अधिक मनोरंजक बनवण्यासाठी तुम्ही मुलांना कागदापासून इतरही काही वस्तू बनवायला सांगू शकता, जसे की कागदाचा गोळा किंवा बॉल, एखादा फुलपाखरू, पक्षी इत्यादी. हा उपक्रम मुलांबरोबर करतानाचे फोटो किंवा व्हिडिओ आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की पाठवा. पुन्हा भेटू एक नवीन उपक्रम घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. खेळातून शिकूयाच्या उपक्रमात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.